डिसेंबर महिना आला की शाळांमध्ये खेळांच्या स्पर्धा सुरू व्हायच्या. शाळेतले प्रसिद्ध खेळ म्हणजे kho-kho, कबड्डी. यामध्ये सरस असलेले खेळाडू मग पुढे आंतरशालेय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय खेळाडू म्हणून चमकत. या सगळ्यांची आठवण काढायचे कारण म्हणजे भारतात सुरू झालेला खो खो विश्वचषक 2025. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. अहो ऐकलं का, वर्ल्ड कप सुरू झालाय. तुम्ही म्हणाल आता तर क्रिकेटचा वर्ल्ड कप सुरू नाहीये, मग आम्ही कोणत्या वर्ल्ड कप बद्दल बोलतोय? क्रिकेट नाही हो, खो खोचा वर्ल्ड कप सुरू झाला. खो खोच्या पहिल्या पहिल्या वर्ल्ड कपला भारतात सुरुवात झाली आहे. आपल्या देशात वर्ल्ड कप म्हटलं की पहिला डोळ्यासमोर येतो तो क्रिकेटचाच वर्ल्ड कप. मात्र आता खो खोच्या वर्ल्ड कपच्या स्पर्धा रंगत आहेत. जिथे खो खोचा जन्म झाला त्याच देशामध्ये म्हणजेच भारतात वर्ल्ड कपच्या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. आपल्या देशात क्रिकेटला जितकं ग्लॅमर, प्रसिद्धी मिळाली तितकी इतर खेळांना नाही. मात्र हळूहळू हे चित्र बदलतंय. लोक क्रिकेट व्यतिरिक्त इतरही खेळ तितक्याच आवडीने पाहायला लागले. त्यात आता खो खोही हळूहळू सामील होत आहे. प्राचीन भारतातल्या सर्वात जुन्या मैदानी खेळांपैकी एक म्हणजे खो खो. भारतातील दोन जुने खेळ म्हणजे kho kho आणि कबड्डी. मातीत खेळले जाणारे हे खेळ. kho kho या खेळाचा उगम खरं तर महाराष्ट्राच्या मातीतच झाला. गेल्या अनेक वर्षापासून हा खेळ महाराष्ट्रात खेळला जातोय. हा खेळ किती वर्ष जुना आहे याची पक्की आकडेवारी खरं तर नाही आहे. मात्र बराच जुना खेळ आहे यात शंका नाही. असं मानलं जातं की हा खेळ महाभारताच्या वेळेसही होता. दरम्यान 1914 मध्ये पुण्याच्या डेक्कन जिमखाना क्लबने या खो खो साठीचे नियम आणि त्यांची संरचना केली होती. तर खो खोची पहिली नियम पुस्तिका बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिली होती. आधी मातीत खेळवला जाणारा हा खेळ प्रायोगिक स्तरावर म्हणून लाकडी मैदानावरही खेळवण्यात आला. दरम्यान आता kho kho खेळाचं रूपडं बदललं आहे. आता हा खेळ मॅटवर खेळला जातो. तसंच त्याच्या अनेक नियमांमध्येही बदल करण्यात आले. 1936 मध्ये बर्लिन ऑलिम्पिकमध्ये खो खोच्या खेळाचा समावेश करण्यात आला होता. पहिल्या पहिल्या खो खोच्या विश्वचषकाची सुरुवात भारतापासून होते. 13 जानेवारी ते 19 जानेवारी हा वर्ल्ड कप भारतात रंगणार आहे. इंग्लंड, जर्मनी, नेदरलँड आणि अमेरिकेसह 24 देश दिल्लीच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर या वर्ल्ड कपमध्ये खेळणार आहेत. या चॅम्पियनशिपमध्ये आफ्रिकेतील घाना, केनिया, दक्षिण आफ्रिका तसेच युगांडा सारखे देशही असतील. तर आशियामधील Bharat, Bangladesh, Bhutan, Indonesia, Iran, Malaysia, Nepal, Pakistan, दक्षिण कोरिया आणि श्रीलंका हे संघ असतील. युरोपातून इंग्लंड, जर्मनी, नेदरलँड आणि पोलंड, तर उत्तर अमेरिकेतून कॅनडा आणि अमेरिका, दक्षिण अमेरिकेतून ब्राझील आणि पेरू तसेच ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड हे देश या वर्ल्ड कप मध्ये खेळणार आहेत. या स्पर्धेत महिला आणि पुरुष हे दोन गट असतील. दोन्हीमध्ये 16-16 संघ भाग घेतील. सध्याच्या घडीला जगातील तब्बल 55 देशात हा खेळ खेळतात. खो खोच्या या वर्ल्ड कपमुळे हा देश जगाच्या आणखी कानाकोपऱ्यात पोहोचला जाईल हे नक्की. या वर्ल्ड कपच्या निमित्ताने kho kho खेळणाऱ्या भारतीय संघाची ओळखही जगाला होईल. इतकंच नव्हे तर इतर खेळांना जे आता ग्लॅमर हळूहळू मिळतंय ते वर्ल्ड कपच्या निमित्ताने खो खोलाही मिळेल ही आशा करूया आणि आपल्या भारतीय खेळाडूंना वर्ल्ड कपसाठी शुभेच्छा देऊया. तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शुभेच्छा पोस्ट करून भारतीय संघाला सपोर्ट करू शकता. धन्यवाद.